ठरलं तर मग या मालिकेच्या नवरात्र स्पेशल एपिसोडमध्ये आता आपल्याला प्रतिमाने एक खूप मोठा निर्णय घेतलेला दिसणार आहे. प्रतिमा स्वतःच्या घरी नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी ज्या वेळेला निघालेली आहे त्यावेळेला आता मात्र सायलीसाठी प्रतिमाने घेतलेला हा निर्णय मात्र खूपच जबरदस्त असणार आहे. यामुळे मालिकेमधली सगळी समीकरणं बदलणार आहेत. इकडे आता प्रतिमा सगळ्यांच्या सोबत असते, पण तिला घरी नेण्याचं प्लॅनिंग आता इकडे चालू असतं. तिला घरी नेण्याचं ज्या वेळेला प्लॅनिंग चालू असतं त्यावेळेला आता नवरात्रीच्या घटाची सुभेदारांच्या घरात सुद्धा पूजन व्हायला लागतं. नवरा नवरात्रीच्या घटाची सगळी तयारी होते आणि आता सायली इकडे प्रतिमाला घेऊन आता चालणार असते तिच्या घरी. त्यावरती सायली सांगते, प्रतिमा आत्या आज आपण इथलं पूजन करूया आणि त्यानंतर आपण तुमच्या घरी जायचं आहे. प्रतिमा या सगळ्यामध्ये तयार होते. सायली आणि प्रतिमा अगदी छानपैकी पूजन करतात. पूजन करताना प्रतिमाला काही गोष्टींची आठवण यायला लागते. प्रतिमा आपण ज्या आधी या गोष्टी सगळ्या करायचो ते सगळं तिला आठवायला लागतं आणि लहानपणीची तन्वीसुद्धा किती आवडीने हे सगळं करायची हे पण तिला आठवायला लागतं. आणि मग ती म्हणते, तन्वी कुठे आहे? म्हणजे लहानपणी तन्वी इतक्या छान पद्धतीने सगळं काही करायची ना, आत्ता तिला याच्यामध्ये काही इंटरेस्ट वाटत नाही. पूर्णाजी म्हणते, हो ना, मला सुद्धा हे सगळं नवल वाटतं. लहान असताना तन्वी, छोटेपणीची तन्वी आपली सगळ्यामध्ये किती आवडीने सहभाग घ्यायची आणि हा सहभाग घेत असताना तिला तिला स्वतःहून उत्स्फूर्ततेने ती हे सगळं करायची, तिला कधीही सांगायची गरज पडली नाही. पण हल्ली हल्ली तन्वीचं कशा कशामध्ये लक्ष नसतं, तिला या सगळ्याची आवड कशी नाही कळतच नाही. आणि या उलट सायली, म्हणजे सायलीला या सगळ्यामध्ये किती आवड आहे या सगळ्या गोष्टींची, याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. मला तर अगदी तन्वीचे म्हणजे तन्वीची झलक या सगळ्यामध्ये सायलीमध्ये दिसते. यावरती मग मात्र आता इकडे कल्पना पण सुद्धा हेच म्हणते आणि पूर्णाई सांगायला लागते, हो लहानपणी तन्वी उत्साहाने भाग घ्यायची तशीच सायली उत्साहात भाग घेते. प्रतिमा सांगते, आपण दोघींनी मिळून हे पूजन करूया. मग दोघीजणी छानपैकी पूजन करतात. तितक्यात तिथे प्रिया येते आणि मी करू का मी करू का अशी ॲक्टिंग करायला लागते. तिने ऐकलेलं असतं की या सगळ्यामध्ये आपल्याला जर का जर का या सगळ्यामध्ये आपल्याला या लोकांनी पाहिलं तर मात्र या दोघांचा सगळ्यांचा समज होईल की मी तन्वी नाही आहे आणि ते मला अजूनही होऊन द्यायचं नाही. आणि आता त्याच वेळेला इकडे प्रिया नाटक करायला लागते की मला पण काही काम सांगा, मला पण काही काम सांगा. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, प्रताप आता न आज पहिल्यांदा इतक्या वर्षानंतर माझ्या घरात नवरात्रीचा उत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा होणार आहे. खरंच मी खूप एक्सायटेड आहे यासाठी. प्रताप म्हणतो, तूच काय, घरातले प्रत्येक जण एक्सायटेड आहेत यासाठी. असं म्हणत सगळी तयारी होत असते.
आता इकडे सायली, प्रतिमा सगळेजण सुभेदारांच्या घरी घटस्थापना करायला येतात. म्हणजे आता सुभेदारांच्या घरी घटस्थापना झाल्यावरती किल्लेदारांच्या घरी सगळे निघतात. इकडे आता रविराजांना खूप आनंद झालेला असतो, कारण इतक्या वर्षानंतर प्रतिमाची पहिली घटस्थापना असते आणि प्रतिमासुद्धा सगळं सागरसंगीत करत असते. सायलीसुद्धा या सगळ्यामध्ये तिला मदत करत असते. सगळेच जण खूप खुश असतात आणि त्याच वेळेला इकडे आता सगळेच जण आनंदात असतात, कारण प्रतिमा बऱ्यापैकी बोलायला लागलेली असते. अश्विन सांगत असतो, खरंच प्रतिमा त्या इकडे घरात येणं ना हे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. म्हणजे तू इकडे आलीस ना त्यामुळे खऱ्या अर्थाने तुला तुझ्या घराचा अनुभव घेता येतोय आणि इथे आल्यावरती तुझी कळी खूपच खुललेली आहे आणि त्यामुळे कदाचित त्या सगळ्याचमध्ये तू न तू आता खूप एक्सायटेड आहेस आणि घरात आल्यामुळे तू आता चांगली बोलायला पण लागलीस. मला असं वाटतंय तू अधूनमधून इकडे अधूनमधून तिकडे असं येत राहा, जेणेकरून या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तुला ना तुला चांगल्या गोष्टी आठवत राहतील असं म्हणत इकडे आता प्रतिमाला सगळे समजवत असताना प्रतिमा म्हणते, हो मला ह्या घरात आल्यापासून खूप पॉझिटिव्ह वाटतंय. इथे आल्यापासून बऱ्याचशा गोष्टी मला आठवत आहेत असं वाटतंय. म्हणजे मी इथे वावरली आहे, इथे सावरली आहे असं वाटतंय. काही गोष्टीसुद्धा आठवत आहेत, काही ठिकाणी ठेवलेल्या आठवणीसुद्धा आठवत आहेत. त्याचसोबत मला छोट्या तन्वीच्या गोष्टी आठवत आहेत. आता मात्र अश्विन म्हणतो, ये बात, हे बरोबर गोष्ट आहे. आपल्याला या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्याला काही गोष्टी आठवण्यामध्ये मदत जर होत असेल तर काही दिवस प्रतिमा आत्या इथे राहिली तर ठीक आहे ना. यावरती प्रतिमा सांगते, मी इथे एकटी राहू शकत नाही, जर माझ्यासोबत सायलीला तुम्ही इकडे ठेवलं तर आणि तरच मी इकडे राहीन. आता सायलीला इकडे ठेवलं म्हटल्यावरती प्रियाचा नुसता नुसता जळफळाट व्हायला लागतो. म्हणजे ही माझी आई आहे आणि ही या सायलीला इकडे ठेवण्याच्या गोष्टी करते, म्हणजे हिच्या कमालच झाली. कुठच्याही बाबतीत ही मला कधीच मान द्यायला मागतच नाहीये. यावरती प्रिया सांगायला लागते, बाबा म्हणजे आई असं का वागते आहे, मला ती का नाही म्हणत आहे की माझ्यासोबत राहा म्हणून. यावरती रविराज म्हणतात, अगं तू तर तिची मुलगीच आहेस ना, तू तर इथे राहणारच की नाही, तू मला सांग बरं. त्यामुळे तू इथे राहा, त्यासाठी तुला कोणाची गरज नाहीये, पण सायलीला या सगळ्यामध्ये राहण्यासाठी गरज आहे ना, त्यामुळे तू सायलीला सांगण्याची गरज आहे, तुला सांगण्याची गरज आहे का? त्यामुळे तुला काही तिने सांगितलेलं नाहीये, पण तू इथे हक्काने राहू शकतेस असं म्हणत आता रविराज प्रियाची समजूत काढायला लागतात. मग त्याच वेळेला आता मात्र सायली सांगते, प्रतिमा त्या तुम्हाला जर का बरं वाटणार असेल आणि जर का रविराज सरांना चालणार असेल तर मी इकडे राहायला तयार आहे असं म्हणत फायनली सायलीसोबत आता मात्र प्रतिमा आपल्या घरात राहण्यासाठी तयार होते. आणि आता इकडे अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये तिला परवानगी देतो आणि सायली, प्रतिमा त्यांना बरं वाटेपर्यंत तू इथे राहा.
जोपर्यंत प्रतिमा त्याची तब्येत सुधारत नाही आहे तोपर्यंत तू येण्याची घाई करू नको असं म्हणत अर्जुन आता सायलीला परवानगी देतो. फायनली प्रतिमा आणि आता सायली दोघीजणी तिकडे थांबतात. त्याच वेळी प्रतिमा अजून एक खूप मोठी अनाऊन्समेंट करते. प्रतिमा सांगते, मला बाकी गोष्टी काहीही आठवत नाही आहेत. माझी मुलगी कोण, माझी मुलगी तन्वी कोण नाही, पण मला छोटी तन्वी थोडीफार अंधुक आठवत आहे. आणि मी सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते की छोट्या तन्वीमध्ये जे काही गुण आहेत ना ते सगळे गुण मला माझ्या सायलीमध्ये दिसतात. म्हणजे मला खरं सांगायचं तर सायलीच माझी मुलगी वाटते. तुम्हाला सगळ्यांना माझं बोलणं हे कदाचित वेगळं वाटू शकतं. तुम्हाला या सगळ्यामध्ये मी जे बोलते ते पटत नाही, पटणारसुद्धा नाही, पण जे माझ्या मनाला वाटतं ते मी बोलते. प्रिया इकडे गडबडते आणि प्रिया म्हणते, आई तू काय बोलतेस? यावरती प्रतिमा म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला कदाचित कुणालाही माझं म्हणणं पटणार नाही, पण जे माझ्या मनाला वाटते तेच मी बोलण्याचा प्रयत्न करते. मी फक्त इतकंच सांगण्याचा प्रयत्न करते की मला माझी मुलगी सायली वाटते आणि याच कारणासाठी मी खूप मोठा निर्णय घेतलाय. निर्णय घेतल्यावरती प्रिया म्हणते, काय? यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तू कसला निर्णय घेतलायस? यावरती प्रतिमा सगळ्यांच्या समोर आता निर्णय सांगायला लागते आणि प्रतिमा सांगायला लागते, खरं सांगायचं तर सायली अनाथ आहे हे मला समजलेलं आहे. या अनाथ सायलीला मी मी माझं स्वतःचं म्हणजे मा तिचं पालकत्व स्वीकारणे, तिचं लग्न झालेलं आहे आत्ता, खरंच या सगळ्यामध्ये तिला याची गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मी तिची आई आणि यांनी तिचे बाबा व्हावं अशी माझी इच्छा आहे. का कुणास ठाऊक हिचे आणि माझे कोणत्या तरी जन्माचे ऋणानुबंध आहेत असं मला वाटतं. सायलीला भरून येतं. रविराज म्हणतात, तुलाच काय प्रतिमा, ज्या दिवसापासून ही मुलगी मला पहिल्यांदा भेटलेली आहे तेव्हापासून मलासुद्धा हिच्यामध्ये माझ्या मुलीचे तुझे सगळे गुण दिसतात. त्यामुळे तू जर का म्हणत असशील की आपण हिला पालकत्व द्यायचं आहे तर मी तयार. आता प्रतिमाने आपली इच्छा बोलून दाखवलेली आहे आणि रविराजांनी त्याला मान्यता दिल्यामुळे प्रिया आता चिडते, पण प्रतिमा आपल्या मतावरती ठाम असते. प्रतिमा सांगते, सायली तुला चालणार आहे ना गं? सायली आता आनंदाने आनंदाश्रू तिच्या डोळ्यामध्ये येतात आणि आता सायली रडायला लागते. अशा पद्धतीने देवी आईच्या उत्सवामध्ये प्रतिमाने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि प्रतिमाच्या या निर्णयामुळे आता मात्र इकडे प्रियाला तर झटका बसलेलाच आहे, पण बाकी घरातल्यांना सुद्धा जरा आश्चर्यच वाटतं. स्वतः रविराजांना पण आश्चर्य वाटतं की जी गोष्ट आपल्याला वाटते ती सेम गोष्ट प्रतिमाला वाटते, यासारखं दुसरी कोणती गोष्ट नाही आहे. आता रविराज प्रतिमाची ही मागणी मान्य करून आता ह्या सगळ्यामध्ये असा ट्विस्ट येणार असतो की प्रियाला मोठी चिंता पडते. जर का यांनी या सगळ्यामध्ये सायलीचं ॲडॉप्शन करण्याचा विचार मांडलेला आहे तर हे प्रॉपर्टीचे पण हिस्से होणार का? कुणाचं काय तर कुणाचं काय, प्रियाला प्रॉपर्टीचं पडलेलं असतं. आता हळूचपणे प्रिया हा जेव्हा विषय काढणार तेव्हा खऱ्या अर्थाने खूप मोठा स्फोट होणार आहे, कारण प्रतिमाचा निर्णय हा जबरदस्त असणार आहे.
जर मुलगी म्हणून स्वीकार केलाय तर सायलीच्या नावे अर्धी प्रॉपर्टी होणार का? आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा अजून कोणता मोठा निर्णय घेणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.